पुण्यामध्ये अखेरीस आघाडीचा मार्ग मोकळा झालाय. बरेचसे वादविवाद झाल्यानंतर आघाडी होणारच नाही असं म्हणून झाल्यावरही प्रत्यक्षात आली आहे खरी. शंभर जागांवर आघाडी तर चौसष्ट जागांवर एकमत होत नसल्यानं तिथं मैत्रीपूर्ण लढत होईल असं अजित पवारांनी म्हटलं आहे. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून आघाडीमध्ये जागा वाटपावरून एकमत होत नव्हतं, तरी पिंपरी चिंचवडमध्ये आघाडीचा पुनर्विचार सुरू असल्याचंही अजित पवार म्हणाले. दरम्यान काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं यादी जाहीर न करताच उमेदवारांना अर्ज दाखल करायला सांगितलं सुद्धा आहे. उमेदवारांनी थेट एबी फॉर्म त्यांना जाऊन देण्यात येणार आहेत आणि ते ते प्रत्यक्ष भरतील.
काँग्रेसच्या बरोबर आज पण आम्ही पुण्यामध्ये काही जागांच्या बाबतीमध्ये चर्चा केली आणि जितक्या शक्य असतील तितक्या जागा आपण एकत्रपणे लढवायच्या, म्हणजे आघाडी करून लढवायच्या, आणि जिथं आघाडीच होत नाही तेवढ्या काही जागा आम्ही मैत्रीपूर्ण लढत ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं लढवायच्या असा निर्णय आमचा झाला.